प्रयत्न केलेला आहे काम न करण्याचा. आणि त्यानंतर आपली जी तन्वी कोलते आहे, तन्वी कोलते जी आहे ती बिलकुल तिकडे तिला आवडलेलं नाहीये. तिच्यावर जे तिचा गेम प्लॅन आहे तो एक्सपोज जो झालेला आहे ते ऐकून तिला बिलकुल जे आहे ते आवडलेलं नाही आहे. आणि त्याच संपूर्ण गोष्टीमुळे जे आहे ते आजचा एपिसोड गाजलाय की एकदम बोरिंग झालाय, या संपूर्ण गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत. कारण की हे बघा मित्रांनो, आता जे तुम्हाला एकदम एकदम ॲज अ फ्रेंड किंवा ॲज अ मित्र आपण जशा गप्पा मारतो तसं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. घरामध्ये अनुश्रीनी जे आहे ते जे सेवक आहे आता सध्या ती, पण तिने तिकडे काहीही काम केलं नव्हतं. आता बिग बॉसच्या घरामधले जे काही सदस्य आहेत दुसरे, त्यांचं काम होतं तिकडे की जायचं आणि या संपूर्ण लोकांकडे जे आहे ना ते जाऊन की बाबा त्या अनुश्रीच्या मागे लागून तिच्याकडे आपल्याला काम करून घ्यायचंय काही ना काही करून. आणि बिग बॉसनी तो टास्क ह्यासाठीच दिलेला, त्यांना सेवक कशासाठी बनवलं होतं की बाबा हे काहीतरी भांडणं तंटा करतील किंवा मग काहीतरी फोर्स करून त्या ज्या समोरच्या सेवकाला जे आहे ते काम करायला तिकडे लावतील. पण अशा कुठल्याही गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या नाही. ते घरामधले सदस्य इतके म्हणजे इतके ढिल्ले ढाल्ले आणून ठेवलेले आहेत ना, ते कुठेही फ्रंट फुटवर येऊन बिलकुल खेळायचा प्रयत्न करत नाहीत. आता अनुश्री तिकडे काम करत नाहीये तर जा ना सगळे, चढा तिच्यावर, तिला द्या शिव्या, जे काय करायचे ते करा. पण नाही, सगळे घरातले लोक शांत बसलेत. एक एक जण जाऊन तिला समजवायचा प्रयत्न करतोय. एक एक म्हणजे कोण, फक्त आपला जो राकेश बापट आहे ना तो तिकडे गेला तिला समजवायला की बाबा जावा बाबा कर ते, हे असं नको करू तसं नको करू, ते वेगळ्या गोष्टी असतात, या दुसऱ्या गोष्टी वेगळ्या आहेत, या संपूर्ण गोष्टी नको आणू, तू कर ते काम. पण काही नाही, बाकीचं कोणीही तिकडे आलं नाही. बाकी तिकडे त्यांचे त्यांचेच गप्पा मारत होते आणि गप्पा मारून सांगतायत काय की बाबा जाऊ दे, ती नालायक पोरगी आहे, तिला समजवण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. या संपूर्ण गोष्टी करायचा प्रयत्न तिकडे जे आहे ते बाकीचे सदस्य करत होते. आणि ती गोष्ट मला पर्सनली आवडली नाही, कारण की हे लोक जे आहेत ते मागूनच बंदूक चालवायचा प्रयत्न करत आहेत, कोणीही फ्रंट फूटवर येऊन खेळायचा प्रयत्न करत नाहीत. एकदम मूर्ख सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये भरलेले आहेत. आता करण सुरुवातीला मला खूप छान वाटला होता, पण आजकाल ते घरामध्ये जे विश्वासराव, इकडचा राव तिकडचा राव या गोष्टी करायचा प्रयत्न करतायत ना, ती देखील गोष्ट आता इरिटेट व्हायला लागलेली आहे. कारण की पहिले 2-4 वेळेस ते आपल्याला छान वाटतं, पण त्याच्यानंतर ती गोष्ट आपल्याला आवडत नाही आणि तीच गोष्ट जी आहे ती सध्या होत आहे. आणि खूप फालतू जे आहे ते संपूर्ण गोष्टी आता वाटत चाललेल्या आहेत. त्यामुळे बिग बॉसच्या मेकर्स मधलं जर कोणी बघत असेल त्यांना स्पष्टपणे मला सांगणं आहे की ह्यांना काहीतरी एक असा डोस द्या ना, तो डोस ह्यांना मिळाल्यानंतर ह्यांचे डोके जे आहेत ते थोडेसे रुळावर येतील आणि त्यानंतर थोडासा चांगला गेम खेळायचा प्रयत्न जे आहेत ते करू शकतात. आजचा टास्क तिकडे झाला होता कुठला, जे बॉल वगैरे फेकून मारायचा होता ते. आता बॉल एपिसोड तो जो टास्क सुरू व्हायच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो तुम्हाला की इतके बावळट लोक आहेत त्या घरामध्ये, म्हणजे काय तिकडे साधा बॉल फेकता येत नाही ह्या लोकांना. तिकडे टास्क ते फक्त त्यांना असं वाटत होतं, कुठली टीम, टीम ए जी होती, विशालची टीम, त्यांना असं वाटत होतं हा टास्क फक्त बोलण्याचा आहे, या टास्कमध्ये ते बॉल बिल फेकून मारायचं किंवा कोणाला लागायचं ह्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. पण ह्या मूर्खांना एक गोष्ट तिकडे बिलकुल समजली नाही, ती अशी होती की ते बॉल मारून तुम्हाला टास्क जिंकून ते एकदम स्पेशल जे काय बोलतात त्याला ते गिफ्ट हॅम्पर किंवा स्पेशल ॲम्युनिटीज काहीतरी तो शब्द आता लक्षात येत नाहीये, ते त्यांना भेटणार होतं. पण नाही, ह्यांना असं वाटलं ह्यांना समोर त्याची फक्त लायकी काढायची आहे, ह्यांना फक्त शिव्या द्यायची आहेत, ह्याच्यावरच संपूर्ण गेम आपला चालणार आहे. तर मित्रांनो, तशी कुठलीही गोष्ट तिकडे झालेली नाही. हे संपूर्ण टीम विशाल जी आहे ती तिकडे हगली, चांगली इतकी घाणेरडी हगली ना, त्यामध्ये त्यांचा एकही बॉल तिकडे प्रॉपरली लागत नव्हता. बिचारा ते प्रभू मारून गेला पण त्या सागरचा बॉल लागला नाही, करणचा बॉल लागला नाही, असे ते मोठे मोठे नावं ह्यांना बॉल फेकून मारता येत नव्हते. ती गोष्ट लई फनी झाली. पण त्याच टास्कमध्ये जे आहे ते एक मोठा राडा तिकडे आपल्याला बघायला मिळाला, तो म्हणजे सोनाली जेव्हा येते तेव्हा ती सांगत असते की ते सगळ्यात मोठी चूक बघा, तो आयुष तर बावळटच आहे, आयुषवर तर आपण येणारच आहोत, कारण की आयुष ज्या पद्धतीचा गेम खेळतोय ना तो बॅकफुटवर राहून गेम खेळायचा प्रयत्न करतोय, पूर्णपणे संपूर्ण गोष्टी एकदम तो बघतोय काय करायचंय, काय बोलायचं, कसं दिसू, काय करू. आणि तीच गोष्ट त्यांनी हा जे सोनाली आहे त्यासोबत डिस्कस केला होता गेम असा की बाबा मी जे आहे ते आपली तन्वी आहे त्यासोबत एक गेम करायचा प्रयत्न करेल, त्यासोबत एक अँगल तयार करायचा प्रयत्न करेल. हे डेफिनेटली त्याचे शब्द असू शकतात, कारण की त्या आठवड्यामध्ये तो नॉमिनेट झालेला होता आणि नॉमिनेट झाल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये जे आहे हे कांड सुरू झालेले होते की बाबा आपल्याला काहीतरी करावं लागेल बिग बॉसच्या घरामध्ये, आपण जर आता काही केलं नाही तर आपली वाट लागून जाईल. तर त्यांनी एक काय केलं तर तन्वीच्या साईडला तिकडे जायचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांनी तिकडे पूर्णपणे ट्राय केला की बाबा तन्वीला आपण पटवू शकतो का, काय होतंय का. आणि तिकडून देखील तोच एक जो आहे तो रिस्पॉन्स त्याला भेटायचा प्रयत्न तिकडे तन्वीने केला होता. आणि हे घर संपूर्ण बघत होतं की तन्वी नेमके कुठल्या प्रकारच्या गोष्टी हे घरामध्ये करते आणि त्यावरच सोनालीने एकदम परफेक्ट जे आहे ते तिकडे प्रश्न ते एक पॉईंट मांडला, तक्रार मांडली की तू जो गेम खेळतेस, तो जो अँगल बिंगल द्यायचा प्रयत्न करतेस तो आम्हाला आवडत नाही आहे. आणि त्याच जेव्हा काय राडा झाला सुरू तिथून पुढे. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला एक सांगतो, मला एका मैत्रिणीचा फोन आला, ती म्हणली तू रिव्ह्यू करतोस ना तर एक गोष्ट स्पष्टपणे सांग तिकडे की बाबा तन्वीवर जे काय इतकं तिच्या कॅरेक्टरवर तिला हे करायचा प्रयत्न केला, टॉर्चर करायचा प्रयत्न केला, कॅरेक्टर खराब करायचा प्रयत्न केला, त्याच्यावर काहीतरी बोल, ती मला आवडली नाही पर्सनल गोष्ट, कोणाच्या घरामध्ये आई बहीण या संपूर्ण गोष्टी असू शकतात. अरे पण मला त्या मैत्रिणीला माझ्या सांगायचं आहे की तन्वी घरामध्ये ज्या काही कांड करत होती, ज्या काही गोष्टी करत होती ना, त्याच गोष्टींमुळे जे आहे हा संपूर्ण राडा जो आहे तो घरात झालेला आहे. ती जी आहे ती प्रभूसोबत तिकडे गुळगुळू करते, का करते? प्रभू जो आहे त्याची सिंपती प्रॉपरली त्याची घ्यायची आणि त्याच्यामध्ये त्याच्या गेमनुसार किंवा त्याची जी ऑडियन्स आहे ती संपूर्ण ऑडियन्स आणायची, तिचे वोट्स ह्याला घ्यायचे, ह्याचे वोट्स त्याला घ्यायचे, असा गेम तिने खेळायचा प्रयत्न केला. कारण की तुम्ही गेल्या 4 दिवसापासून बघू शकता तन्वी जी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये जे आहे ते प्रभूसोबत आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्या मागचं रिझन फक्त हेच आहे ते म्हणजे सिंपती. सिंपतीचा गेम खेळायचा प्रयत्न तन्वी करते, कारण की ह्या बारक्या पोराला बाबा काय जाऊ द्या, लोक हाडतूड करतायत, पण नाही मी त्याला जवळ, या संपूर्ण गोष्टी करायचा प्रयत्न ती तिकडे करते. आणि त्याच दृष्टिकोनातून जे आहे ते या संपूर्ण गोष्टी घडत चाललेल्या आहेत. नंतर पहिल्या सुरुवातीला एकदम जेव्हा बिग बॉस सुरू झालं त्या टायमाला ही जी आहे तन्वी ती गेली होती कोणाजवळ माहिती आहे का, आपला जो विशाल आहे त्यासोबत. तिला वाटलं विशाल मस्त बॉडी बिल्डर आहे, एकदम खतरनाक गेम खेळू शकतो आपण, मजा येईल. पण तन्वीचा विषय असा आहे ती स्वतः एक डॉमिनेटिंग पर्सनॅलिटी आहे, त्यामुळे तिला दुसऱ्या व्यक्तीचं जे आहे ते चालवून घ्यायला आवडत नाही आणि तीच गोष्ट जी आहे ती नडत होती तन्वीला, त्यामुळे विशालपासून ती लांब झाली. आता येऊया आजच्या टास्कवर. हे संपूर्ण कांड जे त्यांनी घरामध्ये केलेलं आहे तन्वीनी, याच संपूर्ण गोष्टी ज्या आहे त्या समोर आणायचा प्रयत्न केला सोनाली राऊत हिनी. आणि सोनालीनी जेव्हा या गोष्टी समोर आणल्या तेव्हा कुठेही तिने कॅरेक्टरचा शब्द जो आहे तो असा वापरला नव्हता, पण तन्वीनी ते मुद्दामून जे आहे ते सिंपती गेन करण्यासाठी किंवा आपल्याला एकदम फुल चान्स भेटेल पुढे जाऊन किंवा भाऊच्या धक्क्यावर किंवा आपल्याला पूर्णपणे स्क्रीन टाइम भेटेल त्यासाठी तिने काय केलं माहिती आहे का, ती बोलली तुम्ही माझ्या कॅरेक्टरवर कसं काय जाऊ शकता, मी या संपूर्ण घराला सांगते कोणीही माझ्या कॅरेक्टरवर जायचं नाही आणि जर कोणी माझ्या कॅरेक्टरवर गेलं तर मी ते गोष्ट ऐकून घेणार नाही. अशा या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या करायचा प्रयत्न तिकडे तन्वीने केला. आणि जी काय आहे ते तिकडे जेव्हा आपल्या दीपालीताई ज्या आहेत त्या तिकडे बोलायचा प्रयत्न करतात की बाबा हे बघ, म्हणजे ती तन्वी बोलते त्यांना की दीपाली मॅडम अहो बाई आहोत आपण, एका बाईवर एवढा मोठा आरोप करतायत हे लोक, तुम्हाला समजत नाही का, तुम्ही एक आवाज उचलायला पाहिजे. तेव्हा डायरेक्टली <laughs> दीपाली मॅडम बोलतात तुझा काय संबंध नाही या टॉपिकशी, आमचा तुझा काय संबंध नाहीये, तू आणि सोनाली जे आहे ते तुम्ही तुमचं तुमचं बघून घ्या, आम्हाला ह्याच्यामध्ये मध्ये आणू नका. आणि ती गोष्ट मला ॲक्च्युली बरोबर वाटली, कारण की सोनालीने जे आहे ते एक काय होतं, तक्रार करायचा प्रयत्न तिकडे केला होता, तर तिचं जे काय आहे क्लिअरिफिकेशन ते तिने सोनालीला द्यायला पाहिजे होतं, पण तिने तसं नाही केलं. ती सगळ्यांना घरामधल्यांना ओढत होती का, तर तिला फक्त आणि फक्त जे आहे ती फुटेज हवी होती. जितकी जास्त फुटेज करायचा प्रयत्न भेटायचा प्रयत्न करेल ती तितकं जास्त ती दिसेल आणि त्याचा फायदा तिलाच होणार आहे. कारण की बिग बॉसच्या घरामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही जितका जास्त स्क्रीन टाइम घ्याल तेच तुम्हाला जे आहे ते बिग बॉसच्या घरामध्ये पुढे पुढे घेऊन जाणार आहेत. आणि या संपूर्ण गोष्टी घडल्यामुळे जे आहे ना ते तिकडे तन्वीच्या अंगावर स्वतःनी तिने ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कॅरेक्टरवर जाणं वगैरे या संपूर्ण गोष्टी स्वतःवर ओढून घेतल्या आणि तीच गोष्ट तिथं तिची चुकली. स्वतःनी तिने काहीतरी घाण केलेली असणार, त्याच्यामुळे लोक काही ना काहीतरी बोलतायत. आणि महाराष्ट्र देखील बघतोय की बाबा ती घरामध्ये काय करते. आता मी काय तिला निगेटिव्ह वगैरे बोलतोय काय नाही, हा शो आहे, तिचा काहीतरी गेम प्लॅन असणार आहे तन्वीचा की बाबा हे अशा पद्धतीने खेळायचं आहे ते तशा पद्धतीने खेळायचं आहे. ती तिच्या गेमनुसार बरोबर चाललेली आहे, कारण की तिने जे आहे ते बिग बॉसचे हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ सगळे बिग बॉस जे आहेत ना त्यांनी पाठ करून घरामध्ये आलेले आहे. आणि त्यामधलंच एक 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 कॅरेक्टर जे आहे ते दर आठवड्यामध्ये बाहेर काढायचा प्रयत्न जे आहे ते ती करत आहे. आणि या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्यामुळे तन्वी जी आहे ती एक विक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न तिकडे करत आहे. पण आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, इंटरेस्टिंग गोष्ट आहे बरं का, इथून पुढे इंटरेस्टिंग गोष्ट चालू होते. इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे आता तन्वी आणि आयुषच्या बाबतीत ह्या गोष्टी समोर आल्या होत्या, तर आयुषचं तिकडे काम होतं सोनालीकडे जाऊन बोलणं की सोनाली हे बघ, तू या गोष्टी बिलकुल मध्ये आणू नको, तुला हे असं तसं बोलायची काय गरज होती. पण नाही, आयुष देखील अर्धवट डोक्याचा आहे. इतक्या चांगल्या पद्धतीने जे आहे तो त्या सोनालीसोबत जाऊन डिस्कस करतोय, तू असं का बोललीस, तसं का बोललीस, म्हणजे तो ॲक्च्युलीमध्ये तिकडे ठरवून गेम करायचा प्रयत्न करतोय आयुष. तुम्ही एक गोष्ट खरंच लक्षात ठेवा, आयुष जो आहे ना तो खरंच तिकडे एक स्वतःहून म्हणजे जो आहे तो एक बनवलेला गेम लव्ह अँगल द्यायचा प्रयत्न स्वतःहून करतोय. त्यामुळे आपण जे काही बोलू ना त्याच्यावर ते योग्यच असणार आहे, कारण की ते आपल्याला दिसतंय. कारण की त्या टायमाला जर तिकडे सोनाली खरंच चुकलेली असती ना तर हा जो आहे आपला काय बोलतात त्याला हे आयुष, तो तिकडे बोलला असता सोनालीला की सोनाली हे बघ, तू बिलकुल ह्या गोष्टीमध्ये पडू नको, ते जे काय बोललीस ते चुकीचं बोललीस. त्या टायमाला जेव्हा टास्क चालू होता तेव्हाच त्यांनी ओरडायला पाहिजे होतं, पण त्यांनी या असल्या गोष्टी कुठेही केल्या नाहीत आणि तिथेच आयुष जो आहे तो चुकला. त्यानंतर थोड्या वेळाने जे आहे ते परत ती तन्वी जी आहे ती आवरून बिवरून आलेली असते, पुढे जाते. मग त्यानंतर जे काय एक मॅटर तिकडे होतो ना तो असा असतो की एकदम छान पद्धतीने एकदम असा बसलेला असतो आयुष, मस्त सोनालीसोबत बोलतोय बोलतोय, तिकडून ही जी आहे आपली तन्वी ती येते. तन्वी अरे बाबा तू तिला एक गोष्ट बोल, माझी मैत्रीण आहे ती, मैत्रिणीला तू असं माझ्या बोलू शकत नाहीस, अरे मैत्रिणीच्या साईडने उभा तरी राहा, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत ते बोलायचा प्रयत्न करते कोण, तन्वी आयुषला. पण आयुष मूर्ख बुद्धीचा एक व्यक्ती आहे, त्याला तिथे काहीही डोकं नव्हतं, काहीही नाही, दीड शहाण्यासारखा तिकडे तो एक काहीतरी वेगळाच गेम खेळायचा प्रयत्न करतोय. पर्सनली त्या जागेवर जर दुसरा कोणी असता, जेन्युअन सगळ्या गोष्टी असत्या तर तिथे आवाज उचलला असता, सोनालीसोबत खूप मोठे भांडणं झाले असते, पण बिलकुल तशा गोष्टी घडलेल्या नाहीत आणि तीच गोष्ट जी आहे ती पर्सनली मला आवडलेली नाही. बाकी तुमचं काय मत आहे या संपूर्ण आजच्या एपिसोडमध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. तुमचे जर काय मत असतील, तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की मांडा, त्यावर देखील आपण बोलूया. कारण की हा जो शो आहे हा शो फक्त तुमच्यामुळेच आहे. डेफिनेटली तुम्हाला जर हा शो आवडत असेल तरच, किंवा तुम्ही ह्याच्यावर काही रिॲक्शन देताय तरच मजा येत असते पुढे जाऊन, नाहीतर तुम्हाला जर प्रेक्षकांनाच हा सीझन नाही आवडला तर काहीही जे आहे ते अर्थ नसतो या सीझन्सला. आणि हे सीझन जे आहे ते असेच फालतू फालतू होऊ नयेत म्हणूनच प्रेक्षकांना जे आहे ते इंटरॅक्शन वगैरे जे आहे ते करण्यासाठी आपण येत असतो. बाकी तुमचं काय मत आहे आजच्या एपिसोडवर किंवा आतापर्यंत जे काय गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर तुमचं काय मत आहे, कसा चालला आहे Bigg Boss Marathi Season 6, comment करून सांगा, आपण बोलूच. महेश मोरे, नमस्कार महेश मोरे, तुम्ही आलात, छान वाटलं. बाकी आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटलाय ना नक्की कमेंट करून सांगा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बाकी नक्की कमेंट करून ठेवा.